नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत परत आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव ओमकार राजूरकर आणि ही जी गाडी तुम्ही माझ्यासोबत पाहताय ती आहे महिंद्राची X U V three double O. काही लोक तीनशे म्हणतात, काही लोक थ्री डबल ओ म्हणतात. मी पर्सनली या गाडीला थ्री डबल ओ म्हणतो. तर ही गाडी आहे मित्रांनो डिझेल इंजिनसोबत आणि डिझेलमध्ये हे मॅन्युअल ट्रान्समिशन आहे. ही फर्स्ट जनरेशन आहे महिंद्राने जे थ्री डबल ओ लॉन्च केलं होतं. आत्ता जर तुम्ही करंटली मार्केटमध्ये घ्यायला जाल तर ती Mahindra X U V three X O तुम्हाला मिळेल. या गाडीवरती व्हिडिओ बनवण्याचा माझा असा उद्देश आहे की जर तुम्हाला सेकंड हँड कार मार्केटमध्ये जर तुम्ही या गाडीला घेण्याचा विचार करत असाल तर या गाडीमध्ये काय पॉझिटिव्ह आहेत, काय निगेटिव्ह आहेत. पर्सनली मी या गाडीला दोन हजार किलोमीटर प्लस चालवलेलं आहे. तर या पूर्ण प्रवासामध्ये माझा अनुभव या गाडीसोबत कसा होता, त्याचसोबत या गाडीला म्हणजे जेव्हा पहिल्यांदा लॉन्च करण्यात आलं होतं तर त्यावेळेला बऱ्याचशा यूट्यूबर्सनी ना काही हाईप बनवली होती गाडीची, काही अफवा देखील होत्या. तर त्या सगळ्या अफवा खऱ्या आहेत का खोट्या आहेत हे देखील मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर मी आलो आहे गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवरती आणि आता चालवता चालवता मी तुम्हाला सांगतो या गाडीचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आधी गाडीला चालू करूयात. हलकासा थोडंसं हाल हलतं इंजिन जे चालू होतं, प्रत्येक गाडीचं हलतं असं नाही. आता गाडी ज्या वेळेला आयडलिंगवरती आहे जवळपास, आत्ता मी कोल्ड स्टार्ट करतोय गाडीला, तर गाडी जवळपास नऊशे आर पी एमवरती आहे आणि तो जो डिझेल इंजिनचा जो आवाज आहे स्पेसिफिकली मला खूप चांगला वाटतो हा आवाज ऐकायला. बऱ्याचशा ह्युंडाईच्या गाड्यांमध्ये जसं की व्हेन्यू असेल किंवा कियाच्या ज्या काही गाड्या असतात तर त्यामध्ये ना अजून जास्त सायलेंट इंजिन असतात, तर तेवढं सायलेंट हे नाही आहे. स्टँडिंग पोझिशनवरती आत्ता गाडी थांबलेली आहे आणि आयडलिंगवरती तुम्ही आवाज देखील नोटीस करू शकता तो इंजिनचा. या प्रकारचा काहीसा इंजिनचा आवाज आपल्याला आतमध्ये येतो जो की खूप असा मधुर आवाज आहे, परेशान करेल किंवा खूप जास्त इंजिन नॉईज गाडीमध्ये येईल या प्रकारचा विषय नाही आहे. आता स्टार्टिंग करूयात गाडीच्या पॉझिटिव्हकडे की नेमकी या गाडीचे पॉझिटिव्ह काय आहेत. सगळ्यात पहिला जो पॉझिटिव्ह मला फील झाला या गाडीमध्ये तो आहे या गाडीमधला स्पेस. या सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त स्पेस जर तुम्हाला कुठल्या गाडीमध्ये मिळत असेल तर तो तुम्हाला मिळतो या Mahindra X U V three double ओमध्ये. जे आत्ताचं जनरेशन आहे त्यामध्ये देखील स्पेसमध्ये किंवा व्हील बेसमध्ये काहीही चेंज झालेला नाही आहे. या गाडीमध्ये स्पेस मिळण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे या गाडीचा व्हील बेस. व्हील बेस म्हणजे या गाडीच्या समोरच्या आणि मागच्या टायर्समध्ये जो अंतर असतो त्याला आपण व्हील बेस म्हणतो आणि हा व्हील बेस जेवढा जास्त असेल तेवढा गाडीच्या कॅबिनमध्ये आपल्याला स्पेस इम्प्रूव्ह करता येतो. तर या कारमध्ये मागची जी सिटिंग आहे त्यामध्ये उत्तम असा स्पेस आहे, खूप चांगला स्पेस आहे. जर आता माझी हाईट सिक्स फीट आहे आणि माझ्या मागे जर सिक्स फीटचा मुलगा किंवा कोणीही बसलेला असेल पॅसेंजर तर त्याला व्यवस्थित स्पेस जो आहे तो आपल्याला त्या गाडीमध्ये म्हणजे या गाडीमध्ये पाहायला मिळतो. समोरची सीट माझ्या हाईटच्या हिशोबाने ॲडजस्ट केलेली आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता थाय सपोर्ट जो आहे तुम्हाला म्हणजे ठीकठाक मिळतोय माझ्या हाईटच्या हिशोबाने. आणि हेडरूम जर का दाखवायचं झालं तर मोर दॅन सफिशियंट आहे. आता जाऊयात मागच्या सीटवरती.
हा, मागच्या सीटवरती ज्यावेळेला मी बसलोय तर जो लेगरूम आहे तो देखील मला खूप चांगला मिळतोय आणि जो नी रूम आहे तो देखील मला चांगला मिळतोय. थाय सपोर्ट जर दाखवायचं झालं तर तो थोडासा कमी मला वाटला आणि त्यानंतर जो हेडरूम आहे तो देखील माझ्या हाईटच्या हिशोबाने मोर दॅन सफिशियंट मला मिळतोय. त्या गाडीमध्ये ना अजून एक कामाचा फीचर आहे. आता इकडं तुम्ही पाहू शकता ही विंडो माझी ओपन आहे आणि आता मी इग्निशन ऑफ करतो. चावी माझ्या हातात आहे, गाडी पूर्णपणे बंद झालेली आहे आणि तरी देखील या गाडीचे जे विंडोज आहेत ना ते ऑपरेट होतात. हे पहा, खूप चांगलं फीचर हे आपल्याला यामध्ये मिळून जातं. त्या गाडीचा अजून एक चांगला पॉझिटिव्ह ते आहेत या गाडीचे सस्पेन्शन. आता येतोय खराब रस्ता, मी तुम्हाला दाखवतो या खराब रस्त्यांवरती गाडीला गाडीला नेऊन. आत्ता जसं की तुम्ही पाहू शकता माझी जी स्पीड आहे ती अठराच्या जवळपास आहे, सोळा ते अठराच्या स्पीडमध्ये मी चालतोय. आणि खड्डे जर का तुम्हाला दाखवायचे झाले ना तर खूप चांगल्या प्रकारच्या खड्ड्यांमधनं मी गाडीला टाकतोय आणि तरी देखील जे ॲब्झॉर्प्शन आहे खड्ड्यांचं ते खूप चांगलं आहे. आता कॅमेऱ्यामध्ये ना हा कॅमेरा जस्टिफाय नाही करत या खड्ड्यांना, पण तुम्ही पाहू शकता थोडीशी मी स्पीड देखील वाढवतो. सस्पेन्शन खूप चांगले टॅकल करतात. ज्यावेळेला तुम्ही खराब रस्त्यांवरती घेऊन जाता या गाडीला तर त्यावेळेला छोटे मोठे खड्डे तुम्हाला अजिबात फील होणार नाही. स्पीड ब्रेकरवरती खूप स्मूथली गाडी पास होते आणि ज्या वेळेला तुम्ही हाय स्पीडमध्ये खड्ड्यांवरनं न्याल तर त्यावेळेला थोडेफार स्टिफनेस तुम्हाला फील होऊ शकतो सस्पेन्शन्समध्ये, पण हा जो स्टिफनेस आहे ना तो हाय स्पीडवरती तुम्हाला तेवढाच कॉन्फिडन्स देखील देतो. तर व्यवस्थित ट्युनिंग मी म्हणेल या सस्पेन्शन्सची केली गेलेली आहे. कुठल्याही प्रकारचा डिस्कम्फर्ट मला खराब रस्त्यांमध्ये झालेला नाही. बऱ्याचशा वेळेला हायवेचे काम चालू असताना ना डायव्हर्जन्स चालू होते, तर त्यामध्ये ज्या वेळेला ऑफ रोड मी गाडीला घेऊन जातो तर त्यावेळेला खूप चांगला या सस्पेन्शनचा परफॉर्मन्स मला वाटला. त्याचसोबत गाडीचं जे वेट आहे ते देखील तुम्हाला फील होतं ज्या वेळेला तुम्ही हायवेला जाता. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये टाकताना मला अजिबात विचार करावा लागत नाही, कारण आहे या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स एकशे ऐंशी एम एमचा आहे, पण जो डिपार्चर अँगल आणि जो अप्रोच अँगल आहे तो चांगला असल्यामुळं गाडी कुठूनही घासत नाही. आता बऱ्याच वेळेला असे खराब रस्ते जे आहेत ना ते मला लागले होते, पण कुठल्याही ठिकाणी मला खूप जास्त असा विचार करण्याची गरज पडली नाही. मी सरळ सरळ खड्ड्यांमधून टाकायचो आणि गाडी कुठेही लागत नाही. त्यामुळं तो जो ग्राउंड क्लिअरन्सचा जो फायदा आहे तो तर आपल्याला नक्कीच या कारमध्ये मिळून जातो. त्याचसोबत व्हिजिबिलिटी तुम्ही पाहू शकता गाडीची, खूप मोठा जो ग्लास एरिया आहे तो आपल्याला मिळतो. I R V एमची जी साईज आहे त्यामध्ये पूर्ण मागची जी विंडस्क्रीन आहे ती कव्हर होते. जे ओ आर व्ही एम्स आहेत ते देखील खूप चांगल्या साईजचे आहेत. ही माझी I level ची पोझिशन आहे आणि चांगला मागचा जो एरिया आहे ते कव्हर करतात. सेम तुम्ही लेफ्ट साईडला देखील पाहू शकता. माफ करा, गाडी थोडीशी घाण झालेली आहे. इकडे राजस्थान साईडला म्हणजे उदयपूरच्या काही छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये मी ज्या वेळेला गाडी फिरवत होतो मला उतरून बघण्याची किंवा गाडी थांबून बघण्याचा असं कुठलीही म्हणजे वेळ नव्हती आलेली.
चारही कोपरे तुम्हाला गाडीचे जे आहेत ना ते व्यवस्थित दिसतात, त्यामुळे व्हिजिबिलिटी गाडीची खूप चांगली आहे. ही जी काही प्लास्टिक क्वालिटी आहे गाडीची, तर सगळीकडे तुम्हाला हार्ड प्लास्टिक मिळतं, पण कुठल्याही प्रकार म्हणजे कुठल्याही प्रकारे गाडीमध्ये चीप प्लास्टिक यूज झालेला आहे या प्रकारचा फील तुम्हाला कारमध्ये येणार नाही. स्टेअरिंगचे मोड्स मी तुम्हाला शो करतो. इकडे जर का पाहिलं ना, इकडे हे बटन आहे, आता नॉर्मल आहे, नॉर्मलमध्ये आत्ता सेट आहे माझं स्टेअरिंग. त्यानंतर स्पोर्ट्स आहे, स्पोर्ट्समध्ये जे आहे ना थोडंसं वजन फील होतं तुम्हाला, हार्ड होतं स्टेअरिंग. ते आयडल स्पीड म्हणजे थांबलेल्या जागेवरती नाही, ज्यावेळेला तुम्ही गाडी चालवाल त्यावेळेला ते फील होईल. आणि स्पोर्ट्स नंतर हा जो कम्फर्ट मोड आहे तो देखील आपल्याला यामध्ये मिळून जातो आहे. जसं जसं तुम्ही कम्फर्टकडनं नॉर्मल आणि स्पोर्ट्सकडे जाता तसं तसं तो जो हार्डनेस आहे स्टेअरिंगमध्ये तो तुम्हाला जाणवतो. तर सध्याला मी नॉर्मल मोडमध्ये आहे, कारण कम्फर्ट मोडमध्ये काय होतं की ज्यावेळेला आपण हाय स्पीडला जातो हायवेला त्यावेळेला देखील इतकं असं हार्ड स्टेअरिंग राहत नाही, त्यामुळे कॉन्फिडन्स इतका जास्त येत नाही गाडी चालवताना. तर मॅक्झिमम मी प्रिफर करतो की नॉर्मल मोडमध्ये असावं, किंवा जर हाय स्पीड मला करायची असेल तर त्यावेळेला मी स्पोर्ट्स मोड जो आहे स्टेअरिंगचा तो ऑन करतो. त्यानंतर जर सांगायचं झालं या गाडीच्या एन व्ही एचबद्दल, तर सगळ्यात आधी मी सांगेल या गाडीच्या कॅबिन इन्सुलेशनबद्दल, ज्याला मी खूप चांगला अनुभव केले. ज्यावेळेला मी ट्रॅफिकमधनं जात होतो किंवा पुला जे फ्लायओव्हर वगैरे असतात मोठमोठे त्याच्या खालनं गाडी टाकत होतो, मुंबईमध्ये देखील चालत होतो, कसल्याच प्रकारचा ट्रॅफिकचा आवाज जो आहे तो मला फील होत नव्हता. आणि म्हणजे म्हणण्याचा अर्थ आहे की कॅबिन कॅबिनचं जे इन्सुलेशन आहे ना ते खूप चांगलं आहे. इंजिनचे जे एन व्ही एच आहेत ना, तर इंजिनची एन व्ही एच म्हणजे इंजिनचा जो नॉईज आहे तो खूप मधुर नॉईज आहे. मला स्पेसिफिकली हा नॉईज खूप आवडतो आणि एवढा जो नॉईज आतमध्ये येतोय तो यायला हवा. माझ्यासारखे बरेचसे कार एन्थुझियास्ट आहेत ज्यांना मला वाटतं की खूप जी सायलेंट गाडी असते, म्हणजे हुंडाई कियाचे जे डिझेल इंजिन्स आहेत त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अजिबातच आवाज आतमध्ये येत नाही, हलकीशी फक्त क्लटरिंग ऐकायला मिळते. तर ते स्पेसिफिकली मला नाही आवडत. या कारमध्ये जो फील आहे ना, वाटलं तरी पाहिजे माणसाला किमान की आपण डिझेल इंजिन चालवतोय, तर तो वाला फील आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे ही गाडी जी आहे ना ती बी एस सिक्स कार आहे, बी एस सिक्स diesel. तर हां, बी एस सिक्स डिझेलमध्ये बऱ्याच लोकांना ॲडब्लूचा प्रॉब्लेम येतो. ॲडब्लू इन the sense गाडीचं जे डी पी एफ फिल्टर असतं, डिझेल पर्टिक्युलेट फिल्टर, ते चोक होतं खूप जास्त सिटीमध्ये चालवलं असेल तर. आता मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये मी अडकलो होतो, पण कुठल्याही ज्या डी पी एफ रिजनरेशनच्या साईन आहेत ते मला आलं नाही. डी पी एफ रिजनरेशनचा मला प्रॉब्लेमच नाही आलेला. आणि असंही होऊ शकतं, त्याला हेही कारण असेल की आम्ही मॅक्झिमम रन जो आहे तो आमचा आम्ही हायवेवरती कव्हर केलेला आहे. तर प्रत्येकाच्या ड्रायव्हिंग स्टाईलवरती किंवा एन्व्हायरमेंटवरती ते डिपेंड करतं की डी पी एफचा तुम्हाला किती प्रॉब्लेम पडेल किंवा किती प्रॉब्लेम नाही पडणार. तर तो एक विषय आहे. त्यानंतर गाडीचे, हां मी बोलत होतो गाडीच्या इन एन व्ही एचबद्दल, तर व्हायब्रेशन काही खास नाही आहेत. हलकं फुलकं, बिलकुल हलकं फुलकं व्हायब्रेशन तुम्हाला स्टेअरिंगवरती फील होतं. पेडलवरती किंवा गिअर लिव्हरवरती तुम्हाला कुठलंही व्हायब्रेशन जे आहे ते फील होणार नाही. ना गाडीच्या फ्लोअरमध्ये कुठलं व्हायब्रेशन आहे. हार्शनेसबद्दल जरी सांगायचं झालं गाडीच्या, तर हार्शनेस पण असा काही खास नाही आहे कारमध्ये. व्यवस्थित इन्सुलेशन तुम्हाला मिळतं, जसं की मी सांगितलं कॅबिन इन्सुलेशन चांगलं आहे. एन व्ही एच देखील गाडीचे कंट्रोल्ड आहेत. या गाडीच्या ज्या अफवा उडालेल्या होत्या ना काही की पहिली अफवा तर अशी होती सगळ्यात की जे इंजिन आहे गाडीचं दीड हजार सी सीचं diesel इंजिन, त्यामध्ये अशी एक्स्ट्रीम पॉवर तुम्हाला मिळते. आता मी हायवेवरती खूप जास्त चालवले गाडीला, म्हणजे ॲक्सिलरेट पण केले, ब्रेकिंग पण केले, त्यानंतर क्रूज पण केलेलं आहे. पण तो जो विषय होता, ज्या उत्सुकतेनं मी गाडी हातात घेतली होती, बऱ्याचशा यूट्यूबर्स मी असं ऐकलंय की गाडीमध्ये ना अशी एक्स्ट्रीम पॉवर आहे, इंजिन परफॉर्मन्स तुम्हाला खूप चांगला मिळेल. इंजिन परफॉर्मन्स नो डाऊट खूप चांगला आहे, पण जी हाईप क्रिएट केली होती तो वाला इंजिन परफॉर्मन्स मला या गाडीमध्ये नाही जाणवलेला. मी या सेगमेंटमध्ये किया सोनेट ची जी diesel आहे वन पॉईंट फाईव्ह ती देखील चालवलेली आहे आणि ऑलमोस्ट मला सेम परफॉर्मन्स वाटला. नो डाऊट गाडीच्या इंजिनमध्ये टॉर्क खूप चांगला आहे. जसं की आत्ता आम्ही या गाडीमध्ये पाच लोक बसलेलो आहोत, म्हणजे आत्ता नाही येते ट्रिपवरती आम्ही पाच लोक आहोत आणि पूर्ण पाच लोकांचं जे सामान आहे ते या गाडीच्या बूट स्पेसमध्ये आहे. आणि एका ठिकाणी चढ होता आणि मी फर्स्ट गिअरमध्ये गाडी टाकून मी फक्त क्लच सोडलेलं होतं, मी ॲक्सिलरेटर दाबलेलं नव्हतं, तरी देखील ना गाडीचं इंजिन स्ट्रगल करत होतं ना या गाडीमध्ये कुठलाही जो जर्कीनेस असेल किंवा पॉवर लॉस होतोय किंवा जो टर्बो लॅग वगैरे असतो ना, त्या प्रकारचा फील मला या कारमध्ये येत नव्हता. आता पहा चढ बघा किती आहे, कॅमेऱ्यामध्ये एवढा दिसतोय नाही दिसतोय मला काय माहिती नाही. सेम मागं पण आहे, मागं जे आहे ना तो खूप उतारत आहे. आता सध्याला गाडी खूप चढावरती आहे. आता मी टाकलंय गाडीला फर्स्ट गिअरमध्ये आणि आता मी फक्त क्लच सोडतोय. आता मी हाफ क्लच घेतोय, ब्रेक मी सोडले आणि गाडी तुम्ही पाहू शकता एवढ्या चढावरती देखील विदाऊट ॲक्सिलरेटर गाडी जी आहे ना ती चालायला लागते. तर नो डाऊट इंजिन परफॉर्मन्स खूप चांगला आहे, पण ज्या लेवलची हाईप क्रिएट केली होती यूट्यूबर्सनी तो तेवढा परफॉर्मन्स मला इंजिनमध्ये नाही जाणवला. दुसरा दुसरी हाईप अशी होती की या गाडीचं जे बूट स्पेस आहे ते कमी आहे असं सांगत होते. आता पाच लोक आम्ही लॉंग ड्राईव्हला आलेलो आहोत, पण पाचही लोकांचं सामान या गाडीच्या डिक्कीमध्ये आमचं बसलेलं आहे आणि अजून देखील जर एखाद्या माणसाचं सामान बसवायचं असेल तर ते देखील या याच्यामध्ये म्हणजे या गाडीच्या डिक्कीमध्ये जे आहे ना ते बसू शकतं. या गाडीचा जो बूट स्पेस आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एवढा जवळपास तुम्हाला बूट स्पेस या गाडीमध्ये मिळून जातो. एक्झॅक्ट फिगर्स मला आत्ता माहिती नाहीत, मी तुम्हाला खाली स्क्रीनवरती टाकून देईल. आणि त्यानंतर स्पेअर व्हील देखील आपल्याला या कारमध्ये मिळून जातो. त्यानंतरचा जो पॉझिटिव्ह आहे गाडीचा तो आहे या गाडीचा इंजिन परफॉर्मन्स. इंजिन परफॉर्मन्समध्ये गाडी कुठेही मला कमी नाही वाटली.
या गाडीची अशी अफवा देखील मी ऐकली होती, म्हणजे काही यूट्यूबर्सच्या रिव्ह्यूजमध्ये या गाडीचं जे इंजिन आहे ना ते त्यामध्ये तुम्हाला थोडंफार टर्बो लॅग पाहायला मिळेल असं त्यांचं सांगणं होतं. पण ज्यावेळेला मी हायवेवरती चालवत होतो ना किंवा मी ओव्हरटेकिंग देखील करत होतो, तर त्यावेळेला मला कुठल्याही प्रकारचा जो टर्बो लॅग आहे इतका जास्त फील नाही झाला. प्रत्येक डिझेल इंजिनमध्ये तुम्हाला थोडाफार टर्बो लॅग पाहायला मिळतो, पण कम्पॅरिझनमध्ये असं सांगण्यात आलं होतं की या सेगमेंटमध्ये ज्या बाकीच्या गाड्या आहेत त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये थोडासा जास्त टर्बो लॅग तुम्हाला या कारमध्ये पाहायला मिळेल. तर मला असा खूप जास्त टर्बो लॅग किंवा प्रॉब्लेमॅटिक ज्याला आपण म्हणतो की अगदी दोन हजार आर पी एमच्या खाली डेड रिस्पॉन्स आहे पॅडलचा वगैरे वगैरे असला कुठलाही प्रकारचा विषय नाही आहे. आता बघा, मी सेकंड गिअरमध्ये चालतोय आणि जर मी ॲक्सिलेटर प्रेस करतोय, this is the power I am getting. तर इंजिन पॉवर अँड परफॉर्मन्समध्ये कुठलीच कमी गाडीमध्ये मला वाटलेली नाही आहे. इनफॅक्ट सगळ्या गाड्यांपेक्षा चांगली पॉवर देखील तुम्ही म्हणू शकता, पण असा खूप जास्त ड्रास्टिक जो फरक आहे ना तो तुम्हाला पाहायला मिळणार नाही. म्हणजे मी जी किया सोनेट चालवली होती दीड हजार सी सीचं जे डिझेल इंजिन त्या कारमध्ये मिळतं, त्या कारमध्ये देखील जवळपास सारखाच परफॉर्मन्स मिळतात. थोडाफार उन्नीस बीसचा फरक तुम्ही त्या ठिकाणी म्हणू शकता. आता डिपेंड करतं कंपनीने कसं मॉडिफाय केले गेलेलं आहे इंजिनला. स्पेसिफिक मायलेज विषयी सांगायचं झालं या गाडीचं, तर मायलेज आहे गाडीचं, आम्ही ज्या वेळेला हायवेवरती क्रूज करत होतो शंभर एकशे वीस शंभर एकशे वीस वाली माझी स्पीड होती आणि त्या स्पीडनुसार मला या गाडीने सोळा ते सतराचं मायलेज हायवेवरती दिलेलं आहे. जर तुम्ही लाईट फूट चालवाल, ऐंशी नव्वदच्या स्पीडवरती क्रूज कराल हायवेला, त्यावेळेला तुम्हाला ही गाडी एकोणीस वीसच्या जवळपास देखील मायलेज देऊ शकते. अजून एक चांगली गोष्ट म्हणजे या गाडीचं जे ॲक्सिलरेशन आहे ना ते देखील चांगलं आहे. म्हणजे इंजिन आणि गिअरबॉक्स मिळून जे तुम्हाला पॉवर आउटपुट देतात, जे ॲक्सिलरेशन तुम्हाला हायवेला फील होतं, उत्तम ॲक्सिलरेशन आहे, खूप चांगलं ॲक्सिलरेशन आहे. त्यानंतर जर सांगायचं झालं या गिअर बॉक्सबद्दल, तर मॅन्युअल ट्रान्समिशन आहे, सिक्स स्पीड आहे आणि इतके जास्त असे खूप स्मूथ जे मारुती सुझुकीमध्ये किंवा हुंडाईमध्ये वगैरे गिअर बॉक्सेस मिळतात ना, ज्यांचे शिफ्टिंग खूप स्मूथ असते, तर त्या प्रकारचा विषय नाही आहे. म्हणजे असंही नाही की काय खूप जास्त हार्ड आहेत, व्यवस्थित आहेत, ज्या प्रकारचे असायला पाहिजेत तसे आहेत. आणि हा जो गिअर लिव्हर आहे हा देखील व्यवस्थित हाईटवरती सेट केलेला आहे. त्यानंतरचा जो पॉझिटिव्ह आहे मित्रांनो या गाडीचा, ती आहे या गाडीची सेफ्टी. सगळ्यांना माहिती आहे या गाडीने ग्लोबल एन कॅपमध्ये फाईव्ह स्टारची सेफ्टी रेटिंग स्कोअर केली होती. आता येऊयात गाडीच्या निगेटिव्हजकडे. नेमकी गाडीचे निगेटिव्ह काय आहेत, तर जो पहिला निगेटिव्ह मला तुम्हाला सांगावा असं वाटतं ते आहे गाडीचं मायलेज. गाडीचं मायलेज मला दिलेलं आहे सोळा ते सतराचं आणि या मायलेजसोबत मला असं वाटतं की ही ही जी गाडी आहे ना ती खूप जास्त अशी मोठी गाडी नाही आहे, जसं की स्कॉर्पिओ किंवा तुमची क्रेटा वगैरे असेल, तर मला असं वाटतं की वीस बावीस म्हणजे ट्वेंटी प्लस तरी या गाडीने जायला पाहिजे, पण तरी ठीक आहे. आता मायलेजचा जो विषय आहे तो मी पूर्णपणे तुमच्यावरती सोडतो की हे जे सोळा सतराचं मायलेज मला देत देत आहे गाडी, तर ते पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह तुम्ही ठरवा, पण मी याला एक निगेटिव्हच्या स्मॉल निगेटिव्हच्या कॅटेगरीमध्ये टाकू शकतो.
एक छोटासा निगेटिव्ह मला गाडीमध्ये असा वाटला की जे क्लचच्या बाजूला जे डेड पेडल किंवा फुटरेस्ट ज्याला आपण म्हणतो ते देण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळं हायवेला ज्यावेळेला आपण लाँग रन कवर करत असतो त्यावेळेला प्रॉपर जो डावा पाय आहे तो ठेवण्यासाठी जागा मिळत नाही, त्यामुळं थोडाफार डिस्कम्फर्ट तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतो. अजून एक जो छोटासा निगेटिव्ह मला गाडीमध्ये असा वाटला की गाडीचं जे स्टेअरिंग आहे ते तुम्ही टेलिस्कोपिकली ॲडजस्ट करू शकत नाही, ते फक्त टिल्ट ॲडजस्ट होतं. तर काही लोकांना सवय असते गाडीची जी सीट आहे ती थोडीशी जास्त मागे सेट करून गाडी चालवण्याची, तर त्या केसमध्ये तुम्हाला जे आहे ना ते हात थोडीशी लांबवावे लागतील आणि त्यामुळे नक्कीच खांद्यांमध्ये किंवा हातांमध्ये जे आहे ना तो डिस्कम्फर्ट तुम्हाला जाणवायला लागतो. अजून एक जो निगेटिव्ह आहे या गाडीचा ते आहेत या गाडीचे हेडलाईट्स. हेडलाईट्स आहेत हॅलोजनमध्ये रिफ्लेक्टर्स आणि इतका चांगला परफॉर्मन्स मला नाईटमध्ये नाही वाटला या हेडलॅम्प्सचा. बिलो ॲव्हरेज मी म्हणेल हेडलॅम्प्स या गाडीचे आणि खूप जास्त इम्प्रूव्हमेंट या हेडलॅम्प्समध्ये केली जाऊ शकते. तर मित्रांनो, हे सगळं होतं Mahindra X U V three double ओबद्दल. या गाडीचे मला फील होणारे पॉझिटिव्ज आणि निगेटिव्ज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत आणि अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला किंवा गाडी कशी वाटली ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. या गाडीबद्दल जर तुम्हाला काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ती तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.